करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
आजच्या राजकारणातील सभ्यपणा हरपत चाललाय. शिव्यांच्या राजकारणातून आपण नव्या पिढीला कोणता आदर्श देणार आहोत? राजकारणाची पातळी घसरली आहे, असं मत माजी प्राचार्य गिरीधर परांजपे यांनी व्यक्त केलंय.
निवडणुकाचा असता हे सगळे शिगमा शिगमा चालूच असतो. हा आहे त्याला शिवाय येतो, त्याला शिवाय येतो. पण मला या ह्याच्यात काय वाटलं, पूर्वीच्या काळामध्ये सभ्यपणा होतो नाही, शब्द लोक खूप घसरतात, कुणी कोणाला ओरडतो बोलतो, ही संस्कृती नाही असं मला वाटतं. कसं आहे, आम्ही या मुलांकडे आदर्श काय ठेवणार? आम्ही 40 वर्ष शिक्षक आहे. लोक मोठमोठे लोक तर पंतप्रधान, उपप्रधान, मुख्यमंत्री सर्व लोकांचे ये कसं शिवाय द्यायला लागले, तर मुलांनी आदर्श काय ठेवायचा? ही प्रचाराची पातळी घसरली असं माझं मत आहे. सभ्यपणे प्रचार, चांगलं बोला ना, चांगलं सांग, काहीच वाईट असतं, सगळंच वाईट असतं असं नाही, चांगल्या गोष्टी आपण घेऊया, ते शिकवलं पाहिजे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.